तर लाडक्या बहिणींचे पैसे आलेले आहेत. दोन मिनटात तुम्ही इझिली चेक करू शकता. कसे चेक करायचे ते मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत बघा, स्किप करू नका आणि आपला आजचा हा जे व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला बघितल्यानंतर इझिली तुम्ही घरी बसून दोन मिनटाच्या आत तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला लाडक्या बहिणीचे आता फेब्रुवारी प्लस मार्च महिन्याचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये आलेले आहेत की नाही ते. तर कसं चेक करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका, जास्तीत जास्त शेअर करा प्रत्येक महिलांना, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि घरी बसून तुम्ही इझिली चेक करू शकता. सर्वात अगोदर गुगल ओपन करा, त्यामध्ये लाडकी बहीण dot Maharashtra government dot in हे सर्च करा. सर्च केल्यानंतर असा एक सिम्बॉल ओपन होईल माझी लाडकी बहीण योजने रिलेटेड. सिम्बॉल ओपन झाल्यानंतर तुम्ही समजायचं आहे की तुम्हाला तुमची ही जी साईट आहे ती ओपन झालेली आहे. त्यानंतर इथे तीन कलर तीन लाईन दिलेली आहे आडवी, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर एक दुसरं पेज ओपन होईल. तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर ह्या प्रकारे योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि त्यानंतर अर्जदार लॉग इन लिहिलेलं आहे. तर तुम्हाला अर्जदार लॉग इनवर क्लिक करायचं आहे आणि तिथे एक पेज ओपन होईल दुसरं. तर त्यावर मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप कॅप्शन टाकायचं आहे. तर तुमचा जे मोबाईल नंबरवरून तुम्ही अर्ज भरलेला होता तर ते नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली पासवर्ड तुम्ही टा जे तुम तुम्ही टाकला होता तो टाकायचा आहे. अगर नसेल लक लक्षात तर क्रिएट करू शकता. कॅप्शन टाकायचं आहे आणि त्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर ह्या प्रकारे दुसरं पेज ओपन होईल. तर अर्ज केलेला अर्ज, तुम्ही जे अर्ज केलेला आहे ते अर्ज आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर हे जे अर्ज केलेलं आहे ते काय काय पेपर टाकलेले ते ते तुम्हाला दिसतील आणि अर्ज आहे तिथे क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर ह्या प्रकारे साईट खोलणार आहे. इथे सगळ्यात अगोदर तुमचे नाव असतील, मोबाईल नंबर असेल आणि ॲप्रूव्ह म्हणजे तुम्ही तुम्हाला ही जी योजना आहे त्याचे पैसे चालूच राहणार आहे, म्हणून तुम्हाला इथं ग्रीन कलरचा सिम्बॉल आहे त्यावर ॲप्रूव्ह लिहिलेलं आहे, तर तुम्हाला पैसे चालूच राहतील. आणि नो म्हणजे संजीव गांधी किंवा अदर्स कोणतीही गव्हर्मेंट तुम्ही फॅसिलिटी घेत नाही, सरकारी योजना आहे ती घेत नाही, म्हणून तुम्हाला इथं नोचा सिम्बॉल आहे. तर इथे तुम्हाला आता दिसेल की आतापर्यंत किती पैसे आलेले आहेत. तर तुम्हाला ह्या प्रकारे ट्रान्झॅक्शन डेट, रिमार्क आणि अमाऊंट, किती अमाऊंट तुम्हाला आलेले आहे आणि कोणत्या डेटला आलेली आहे, सर्व तुम्हाला इथे अपडेट मिळेल. घरी बसल्या तुम्ही इझिली हे सगळं चेक करू शकता. दोन मिनटाच्या आत तुम्हाला आता पैसे, आजपासून पैसे जे कालपासून पैसे चालू झालेले आहेत ते आलेले आहेत की नाही ते सुद्धा तुम्ही घरी बसून दोन मिनटाच्या आत तुम्ही चेक करू शकता. तर ह्या प्रकारे चेक करायचं आहे आणि ही एकदम सोपी पद्धत आहे लाडक्या बहिणींसाठी. घरी बसून तुम्ही चेक करू शकता. तिथे तुमचा जे कोणत्या बँकेत पैसे येत आहे ते सुद्धा तुम्हाला तिथे दाखवतं. तुमचं नाव आहे, नंबर आहे, अदर्स खूप सारी आपली पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथे मिळेल. तर ह्या प्रकारे तुम्ही लाडक्या बहिणीचं जे पैसे आलेले आहेत की नाही ते दोन मिनटात तुम्ही घरी बसल्या चेक करू शकता. तर आपला हा जे व्हिडिओ आहे आजचा जास्तीत जास्त शेअर करा प्रत्येक महिलांना. इझिली तुम्ही घरी बसू बसून बघू शकता की तुमचे पैसे आलेले आहेत की नाही. अजून पण ज्या महिलांचे पैसे अडक अडकलेले आहेत किंवा काही कारणास्तव आलेले नाही त्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की मला ह्या हप्त्यापासून पैसे आलेले नाही किंवा त्या हप्त्यापासून पैसे आलेले नाही. क्लिअर कट मेन्शन करून टाका. आम्ही जेवढी आमच्याकडून मदत होत आहे तेवढी आम्ही नक्की मदत करू आणि अशीच नवीन नवीन अपडेट आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.